अगं, मी पु ल देशपांडेंचं नाटक वाचत होतो, तुझं आहे तुझपाशी. त्यातलं काकाजींचं पात्र म्हणजे मराठी भाषेतला एक अलंकार आहे.
अरे, काकाजींचं पात्र म्हणजे ऑल टाइम ग्रेट.
येस.
ते काय काय म्हणायचे, शिकारीला जायचे, माशांची शिकार करायचे आणि म्हणायचे माशांची शिकार करताना तास तास म्हणजे चार तास गळ टाकून बसावं लागतं.
हो. हो, गळाला मासा लागायला त्या गळ्याला काहीतरी खायचं लावायला लागतं ना.
हं.
आणि तो गळ म्हणजे कसा असा हुकच असतो एक प्रकारचा.
हो हो. पण प्रियकर जेव्हा प्रेयसीची वाट पाहत असतो आणि तेव्हाही त्याच्या मनात असंच येतं की किती वेळ गळ टाकून बसलोय.
हा. हो हो, हे बघ, पण आपण गळ हे जेव्हा क्रियापद म्हणून वापरतो ना, गळणं, ते वेगळ्याच अर्थाने वापरतो.
हं.
म्हणजे पावसाळ्यात हे छप्पर गळायला लागतं ना.
अरे, आपल्या पारंपरिक गाण्यातही गळणं येतं बरं का.
हम्म.
म्हणजे एका गाण्यात, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
हो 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 हो. बरं का, ज्या वेळेला माळ तुटते त्यावेळेला मणी गळून पडतात.
हो रे. आणि तसंच प्रतिकूल काळात माणसं सोडून जायला लागतात तेव्हा त्यांची गळतीच सुरू होते.
आणि तुला आठवतंय का, काही वर्षापूर्वी भोपाळला त्या दूषित वायूची गळती होऊन काय हाहाकार माजला होता.
हो. आणि अभिषेक पात्रालाही गळती पात्र असंच म्हणतात बरं का.
हो हो. एका एखादा माणूस ज्या वेळेला खूप विनंती आर्जव करत लागला की आपण म्हणतो किती गळ घातली त्यांनी.
हो, इथे गळ घालणे याचा अर्थ विनवण्या करणे, विनंती करणे असाच होतो.
हो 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 हो. जेव्हा एखादा ग्राहक विक्रेत्याला एका विक्रेत्याला सोडून दुसरीकडे जातो ना, तेव्हा त्याला म्हणतात लीड गळती.
ज्यांच्या बियांपासून तेल काढता येतं अशा धान्यांना गळीत धान्य म्हणतात.
हो, गळीत धान्य. बरं का, आता आपण गळणं, गळीत याच्याबद्दल बोलतोय, गळतीबद्दल बोलतोय, पण या गळतीतल्या ळच्या ऐवजी जर ल म्हटलं ना तर त्याची हिंदीतली गलती होते बरं का.
<laughs> गलती म्हणजे चूक.
हो, म्हणून म्हणून गळतीमधल्या ळ चा ल म्हणण्याची चूक कधी करायची नाही बरं का.
कधीच नाही.